गणेशोत्सवानिमित्त युवा नेते कुणाल दराडे हे येवला लासलगाव मतदारसंघातील सर्व प्रमुख गणेश मंडळांना भेटी देत आहेत. काल सायंकाळी विंचूर परिसरातील गावांना कुणाल दराडे यांनी भेटी देऊन मंडळाच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार केला. ठिकठिकाणी फटाक्यांची आतषबाजी करत त्यांचे स्वागत करण्यात आले आहे. विविध ठिकाणी कुणाल दराडे यांच्या हस्ते बाप्पाची आरती देखील करण्यात आली. मतदारसंघात गणेशोत्सव काळात मंडळांना भेटी देऊन त्यांच्या धार्मिक उपक्रमाचे व सामाजिक कार्याचे कौतुक करणारा दराडे यांचा हा उपक्रम कौतुकास्पद असून दरवर्षी ते न चुकता मंडळांना भेटी देऊन आम्हाला प्रेरणा देतात, अशी भावना अनेक मंडळाच्या अध्यक्षांनी व्यक्त केली आहे. दरम्यान मंडळांना भेटी देत बाप्पाचे दर्शन घेऊन पदाधिकाऱ्यांचा सन्मान करण्याचे हे चौथे वर्ष असून उपक्रम वर्षानुवर्ष सुरूच राहील, अशी माहिती कुणाल दराडे फाउंडेशनच्या वतीने देण्यात आली आहे. डी जी डब्ल्यू न्यूज मीडियासाठी किरण ठाकरे, विंचूर.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. नमस्कार. अ, सामाजिक क्षेत्रात महत्त्वपूर्ण कार्य करत असलेलं फाउंडेशन अर्थात कुणाल दराडे फाउंडेशन आणि त्याचे संस्थापक अर्थात कुणाल भाऊ दराडे आज आपल्या सोबत आहे. अनेक अ, गणपती मंडळांमध्ये त्यांनी आतापर्यंत व्हिजिट केलेली आहे, भेट दिलेली आहे आणि अत्यंत प्रेरणादायी त्यांचं मार्गदर्शन आणि योगदान लाभलेलं आहे. तर आज अ, विष्णुनगर अ, विंचूरच्या जवळ अर्थात निफाड तालुक्यात त्यांची उपस्थिती आमच्या मंडळाला लाभलेली आहे. आमच्या मंडळाचं नाव आहे श्री युवा प्रतिष्ठान. अगदी छोट्या चिमुकल्यांनी स्थापन केलेले हे मंडळ आणि त्यांना भविष्यातील अ, अत्यंत प्रेरणादायी आहे सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करण्यासाठी त्यांचं आज योगदान या ठिकाणी लाभलेलं आहे, त्यांचं मार्गदर्शन त्यांना लाभणार आहे. त्याबद्दल कुणाल भाऊ आपला मनापासून धन्यवाद.
Thank you.